आपण पाहताय JB TV news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
युती झाली नाही तर राष्ट्रवादी थांबणार नाही, माजी मंत्री अनिल पाटील. Dhule महानगरपालिकेच्या निवडणुकीत महायुतीतून निवडणूक लढवण्याचा राष्ट्रवादी अजित पवार गटाचा मानस असून युती झाली नाही तर राष्ट्रवादी थांबणार नाही, असं स्पष्ट संकेत माजी मंत्री आमदार अनिल पाटील यांनी दिली आहे. Dhule महानगरपालिकेची निवडणूक ही महायुतीतूनच लढवावी व तसे प्रस्ताव सादर करावेत या संदर्भात राज्याच्या नेतृत्वानं सांगितलं असून आम्ही देखील भाजपच्या वरिष्ठ नेत्यांशी संपर्क साधला आहे. मात्र भाजप अद्याप कोणताही प्रतिसाद मिळालेला नसल्याचं आमदार पाटील यांनी यावेळी म्हणाले. राज्यात महायुतीचं सरकार असून Dhule महापालिका निवडणुकीत आमच्या महायुतीच्या माध्यमातून लढण्याचा प्रयत्न आहे. महायुतीसाठी आमची तयारी पूर्ण असून युती न झाल्यास राष्ट्रवादी थांबणार नाही, असं सांगायला आमदार अनिल पाटील विसरले नाही. त्यामुळे येणाऱ्या काळात राष्ट्रवादी व भाजप यांच्यात युती न झाल्यास राष्ट्रवादी भाजप स्वबळावर लढण्याचे चिन्ह आहे. प्रतिनिधी परीक्षित परदेशी, Dhule.
प्रस्ताव आलाच नाही तर आपण स्वतंत्र स्वबळावर.
हे बघा, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत. कार्यकर्त्यांचा प्रचंड मोठ्या प्रमाणावरती निवडणूक लढवण्याचा आग्रह आहे. 9 वर्षानंतर राज्यामध्ये निवडणुका होऊ घातलेल्या आहेत. त्यामुळे स्वाभाविक आहे, प्रत्येक कार्यकर्त्याला आता लोकप्रतिनिधी बनण्याची इच्छा आहे आणि त्या दृष्टिकोनातून कार्यकर्त्यांचा आग्रह आहे. प्रस्ताव आला नाही म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष थांबणार नाही. आम्ही पहिला प्रयत्न महायुतीचा करणार, नाही झालं तर मग शेवटी निवडणूक लढवावी लागेल.
आत्ताच पालकमंत्र्यांनी असं म्हटलंय की जो काही प्रमुख तिकडचा चेहरा दिलेला आहे, म्हणजे फारुख शाह दिलेले, हा या चेहऱ्याला आमचा काही कार्यकर्त्यांचा विरोध आहे आणि त्यामुळे त्याचा परिणाम होऊ शकतो, त्यामुळे आम्हाला युतीचं होणार नाही अशा पद्धतीचं.
आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये संपूर्ण राज्यामध्ये एकच प्रमुख चेहरा आहे, तो म्हणजे अजितदादा. त्यामुळे दुसरा चेहरा अनिल पाटील, तिसरा चेहरा शरद पाटील, त्याच्यानंतर फारुख शाह, हे आमचे सगळ्यांचे चेहरे जे असतात ते अजितदादांच्या मागे उभं राहण्याचे ताकदीचे चेहरे असतात. त्यामुळे आमचा चेहरा प्रमुख जो असतो संपूर्ण राज्यात मुंबईसह आमचा प्रमुख चेहरा अजितदादा असतो.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या JB TV news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.